रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीतल्या पाचव्या अध्यायाचा आपण आता सुरुवात करणार आहोत, कर्मसन्यास योग. आज आपण जी ओवी घेतलेली आहे ती पाचव्या अध्यायातली त्र्याऐंशी नंबरची ओवी आहे. ते अज्ञान जे समूळ तटे, ते भ्रांतीचे मसैर फिटे, मग अकर्तृत्व प्रकटे ईश्वराचे. याचा अर्थ असा आहे की ते अज्ञान ज्या वेळेला संपूर्णपणे नाहीसे होते त्यावेळेला भ्रांतीरूप काजळी दूर होते आणि मग ईश्वराचे कर्तृत्व आपल्याला प्रचितीला येते. आता मनुष्याचं काय आहे की तो काही ज्ञानी आहेत, काही अज्ञानी आहेत. अज्ञानी लोक जास्त आहेत की त्यांना नक्की सृष्टीची रचना काय आहे, परमेश्वर काय आहे हे समजत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट परमेश्वरच करतो, आपण काहीच करत नाही अशी काही जणांची भावना असते. आणि काही जणांना सगळं कर्तृत्व मीच करतो, माझ्यामुळंच हे सगळं होतं, देव वगैरे काहीही नाही अशी. पण हे दोन्हीही सगळ्या गोष्टी आहेत ही भ्रांती आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ही जेव्हा काजळी अज्ञानावरची दूर होईल तेव्हाच त्याला भगवंताचं कर्तृत्व काय आहे ते दिसायला लागतं. आता तुम्ही पहा, नील आर्मस्ट्रॉंगनी चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं, त्याचं पहिलं वाक्य भगवंताच्या कृपेने मी चंद्रावर उतरलो. अमेरिकेतल्या डॉलरच्या नोटेवर छापलेले we trust in God, आमचा देवावर विश्वास आहे. सगळ्यात प्रगत राष्ट्र आहे, सगळ्यात जास्त संशोधन त्यांचं आहे. पण आपल्याकडं काही मात्र अज्ञानी लोक, कसलं देव आहे, हे सगळं साय सायन्सवर आधारित आहे. आणि अमेरिका तुमच्या शंभर वर्ष पुढं आहे, ते लोक म्हणतात की देव आहे का, त्यांना अनुभव आलेला आलं का नाही. पण आपल्याला काय होतं की धड ज्ञानही नसतं, धड अज्ञानही नसतं, मधल्यामध्ये आपण अटकत असतो आणि हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मसन्यास योग समजून सांगतात की परमेश्वराची कृपा झाली आपल्याला <clears throat> म्हणजे आपलं सगळं व्यवस्थित होईल. परमेश्वर माझ्या पाठीशी आहे ना, मग मी कसंही वागलो तरी मला चालेल. मी रोज सकाळी देवाची पूजा करतो, नाही का, मनोभावे पृथ्वी वाचतो. मग दिवसभर मी पाप करायला मोकळा, कारण माझ्या मागं परमेश्वर आहे. अशी जी भावना आपल्या मनामध्ये असते तीच एकदम चुकीची आहे. <clears throat> परमेश्वर स्वतः काहीही करत नाही. तो आपल्यासमोर चांगलं पण ठेवतो, वाईट पण ठेवतो. आपण त्याच्यातली कोणती निवड करायची हे माणसाच्या बुद्धीवर अवलंबून असतं. माणसाला मिळणारं सुख दुःख हे आपल्या कर्मानुसार मिळत असतं. अग्नीत ठेवलेलं आहे, <clears throat> तुम्ही चुकून हात लागला तरी चटका बसणार आहे, जाणीवपूर्वक हात लावला तरी चटका बसणार. त्याच्यामुळे अग्नीचा जो गुण आहे चटका देणं हे तुम्ही मान्य केलंच पाहिजे. तो कसा उचलायचा, तुम्हाला गरज असेल तर तो उचलायचा कसा, याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, ना दत्ते क्वचित पापम न चैव सुकृतम चिव अज्ञानेनावृतम ज्ञानम तेव सुरक्षात उत्सवा. ईश्वर कोणाचे पाप घेत नाही आणि कोणाचे पुण्यही घेत नाही. अज्ञानाने ज्ञान झाकलं जातं, म्हणून प्राणी मोह पावतात. म्हणजे ईश्वरच सर्व करता आहे असं मानायला सुरुवात करतात. ईश्वर आपल्यासमोर त्या गोष्टी ठेवतो, आपण निवडायचं आहे कसं आहेत. म्हणून चांगल्या कर्माचं फळ नेहमी चांगलं मिळतं, वाईट कर्माचं फळ नेहमी वाईट मिळतं. भले उशीर लागेल पण तुम्हाला ते मिळाल्याशिवाय राहत नाही. भगवद्गीता ही जी आहे एकदा वाचून समजणारी गोष्ट नाही. अनेक अर्थ त्याचे निघतात आणि त्याच्यातला गूढार्थ नीट समजायला आपल्याला वेळ लागतो. काही जण म्हणतात परमेश्वराची भक्ती करा, परमेश्वरावर विश्वास ठेवा, झाडाचं पानसुद्धा परमेश्वराची इच्छा हलत नाही, आपण कोण, अशी एक भावना बोलणारे लोक पण आहेत. आणि आपल्याला करायचं आहे, परमेश्वराचा फक्त आशीर्वाद मिळेल असे मानणारे लोक आहेत. आणि परमेश्वर काहीच करत नाही, सगळं मीच करतो असे मानणारे पण लोक आहेत. हा ज्ञानाचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. भगवंत आपल्याला हेच समजून सांगतात की मनुष्य कर्म करताना सगळ्या षड विकारांनी मोहित होतो. जिभेला गोड खाऊ वाटलं, जवळ पैसे नाहीत, मग लोक चोरी करतात, नाही का. डोळ्यांनी छान पाहावं वाटलं, पिक्चर पाहायला पैसे नाही आहेत, लोक बळच गर्दीमध्ये घुसून पिक्चर पाहण्याचा प्रयत्न करतात.
हे षड्रिपू आहेत. तुम्हाला मोह होणं आणि त्याच्यामुळं तुम्ही पाप करणं याला तर अज्ञान असं म्हटलेलं आहे. माणसाच्या अपेक्षा वाढल्या की त्याला दुःख होतं. आपण मी केलं असं कर्तृत्व मनामध्ये ठेवलं की त्याच्याबरोबर सुख आणि दुःख दोन्ही येतं आणि शेवटी दुःख जास्त येतं. माझ्यामुळं हे झालं असं मनामध्ये आणलं की त्या माझ्यामुळं येणारं जे काही चांगलं वाईट फळ आहे ते तुम्हाला आपोआप लागतं. पण हे केलं हे मी सगळं परमेश्वराला अर्पण केलं, म्हणजे चांगलं असो वाईट असो परमेश्वर पाहून घेईल, मी तर चांगल्या भावनेने केलं अशी मनावर जर वृत्ती असेल की आपल्याला त्याचं दुःख होतही नाही आणि फार आनंदही होत नाही. जेव्हा चांगलं कर्म असेल तेव्हा योग्य वेळी तो फळ देतो. आपण जेव्हा दुसऱ्याच्या मदतीला उभं राहू, परमेश्वर कधीतरी कोणाच्या तरी रूपात आपल्या मदतीला उभा राहतो. लक्षात घ्या, आपण वाईट कर्म केलं तर आपलं वाईट हे होणार हे शंभर टक्के. आज नाही झालं उद्या होईल. काही पापं कशी असतात लगेच फळ देतात, काही पापं तुम्हाला कालांतराने देतात, काही पापांचं फळ तुम्हाला जन्मांतर दुसऱ्या जन्मामध्ये सुद्धा मिळतं. तीच गोष्ट सुखाची आहे. तुम्ही चांगलं कर्म केलं तर काही वेळा लगेच फळ मिळतं, काही वेळा थोडं उशिरा मिळतं, काही वेळा जन्मांतरानंतर पुढच्या जन्मामध्ये सुद्धा त्याचं फळ मिळतं. म्हणून आपण नेहमी चांगलं कर्म करण्याचाच प्रयत्न करायचा. हल्लीच्या जीवनामध्ये खोटं बोलू नाही म्हणतात, पण खोटं बोलल्याशिवाय काही ठिकाणी चालत नाही. पण आपण खोटं कशासाठी बोलतो हे महत्त्वाचं. एखादी गाय पळत गेली कसाही तिच्या मागं असेल तर त्यांनी विचारलं गाय कुठं गेली, तर आपण जर चुकीची दीक्षा दाखवली, खोटं बोललो, त्याचं पाप लागत नाही, कारण आपण गाईचा जीव वाचवतो. हा प्रश्न आपल्याला समजून घेता आला पाहिजे. <clears throat> कर्माचा अभिमान ठेवला की मी केलं, माझ्यामुळे याला नोकरी लागली, मी भावाचं लग्न केलं, मी बहिणीचं लग्न केलं, किंवा त्याच्याबरोबर येणारे सुखदुःख आहेत, किंवा परमेश्वर माझ्याकडे करून घेतलं, ही भावना मनामध्ये आली की आपल्याला त्याचं दुःख होईन असं होतं. प्रत्येकाला मनुष्य आहे म्हटल्यानंतर त्याला जुन्या गोष्टी आठवत राहतात. आपण चांगलं केलं तरी लोकांनी वाईट फळ का दिलं, असं प्रत्येकाची भावना मध्ये मनामध्ये असतात. आता माझं ज्योतिष कार्यालय आहे, येणारे नव्वद टक्के लोकांचा हाच प्रश्न असतो, आम्ही एवढं चांगलं वागतो तरी आम्हाला वाईट फळ का मिळतं, लोक का असे वाईट वागतात? तर उत्तर आम्ही तेच देतो की हा आपला कर्मभोग आहे, आपल्याकडून परमेश्वराने करून घेतलं, त्याच्यात आनंद मानायचा आणि सोडून द्यायचं. जे काही केलं ते परमेश्वराने ताकद तुम्हाला दिली पैशाची म्हणून तुम्ही केलं. परमेश्वराने ताकदच दिली नसती तर केलं असतं का? नसतं केलं. म्हणजे ही भावना मनामध्ये असेल तर कर्माचा अभिमान आपल्याला होत नाही. आता मग कर्म करताना कसं करायचं, तर कर्म करताना प्रत्येकात परमेश्वर पाहायचं की परमेश्वर माझ्यावर साक्षी आहे.
मी काहीतरी दान करतो ते परमेश्वर पाहतोय म्हणून चांगल्या भावनेनेच देणार. मी चोरी करायला गेले तर परमेश्वर मला पाहतोय हे मनात भाव आला का आपल्या हातून चोरी होणार नाही. निंदा कर बोलायला लागले की मनात लक्षात ठेवायचं परमेश्वर ऐकतोय, की आपल्या मुखातून वाईट शब्द बाहेर पडणार नाही. प्रत्येक गोष्टीला परमेश्वर आहे, साक्षी आहे, ही मनात भावना आली की मनुष्य आपोआप सुधारला जातो. रामदास स्वामीची एक गोष्ट नेहमी सांगतात, खरी खोटी कुठं याच्यामध्ये नाही आहे, की रामदास स्वामींनी आपल्या सगळ्या शिष्यांना सगळ्यांना ज्ञान वगैरे दिलं आणि आता त्यांची परीक्षा घ्यायची म्हणून त्यांनी काय केलं, प्रत्येकाच्या हातात एक कबूतर दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, अशा ठिकाणी जा की जिथं तुम्हाला कोणी पाहत नाही आणि तुम्ही परत माझ्याकडं या. सगळे शिष्य परत आले, महाराज आम्ही जाऊन आलो, आम्हाला त्या गुहेमध्ये लपलो, कोणी नव्हतं तिथं, मग मी कबूतर आलं, तुम्ही सांगितलं तसं त्याच्या पंखावर मारलं, परत आलो. एक शिष्य परत आला शेवटी, म्हणले का रे तू का उशीर? ते म्हणले मी खूप जागा फिरलो पण मला अशी जागाच नाही मिळाली जिथं मला परमेश्वर पाहत नाही, त्याच्यामुळे मी काही कबुतराला मारू शकलो नाही, म्हणून मी तुमची क्षमा मागायला आलो की मला तुम्ही दिलं पण ते मला मी जिथं जाईल एकटा होतो तरी मला पण जाणवायचं की परमेश्वर माझ्याकडे पाहतो. रामदास स्वामींनी त्याला जवळ घेतलं, म्हणले हा खरा ज्ञानी आहे. जगात अशी कोणतीही जागा नाही की जिथं परमेश्वराचं लक्ष नाही. <clears throat> त्याच्यामुळे आपण कोणती गोष्ट करताना परमेश्वर साक्षी आहे हे मनात भाव ठेवला की आपल्या हातून पापकर्म घडत नाही, चांगलं कर्म घडतं आणि मग चांगल्या कर्माचं फळ आपल्याला चांगलंच मिळतं. ऐसे व्यापक ज्ञान भले जयाच्या हृदयात गिवसित आले, तयाची समता दृष्टी बोले विशेषु काही. एक आपणची पा जैसे ते देखती विश्व तैसे, हे बोलणे काय असे नवल वेथ. ही भावना मनामध्ये आली की प्रत्येकात परमेश्वर आहे, प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे, की तुम्हाला मोक्षप्राप्ती हळूहळू मिळायला सुरुवात होते. तुम्ही कल्पना करून पाहा, नाही का? एक पदी परवा आत्ता मी एक व्हिडिओ पाहिला की एक माणूस सकाळी दार उघडतो, कोण आहे म्हणून बेल वाजते, तर एक माणूस येतो, <coughs> साधा ड्रेसमध्ये असतो. तो तो कोण आहे तुम्ही? तो म्हणले अरे तू रोज माझी आठवण काढतो म्हणून मी आलो. मी कधी आठवण काढलो? नाही म्हणले तू रोज पूजा करताना परमेश्वर म्हणतो, तू हो म्हणे मी परमेश्वर. काहीतरी सांगता म्हणले. मी बायकोला हाक मारतो, बघ बायको तुम्हाला तो कोण दिसत नाही. देव हसतो तो म्हणतो, अरे मी तुझ्याशिवाय कोणाला दिसणार नाही, मी आता काय करणार आहे, आठ दिवस तुझ्याबरोबर राहणार आहे, तू जिथं जाशील तिथं मी तुझ्याबरोबर येणार, तुझ्याबरोबरच खाणार आहे, तुझ्याबरोबरच मी राहणार आहे.
आता त्याला ऑफिसमध्ये जाऊन लाच घ्यायची सवय असते. प्रत्येक गोष्ट आडवं चालायचं, फाईल अडकून ठेवायची. देव त्याच्यावर फाईल ऑफिसमध्ये जातो, त्याच्या शेजारीच बसतो. नेहमीसारखं ते लोक येतात, साहेब हे तुमचे पैसे, आमची फाईल करा मोकळे. देवाकडे पाहतो, नाही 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 म्हणले, मी पैसे वगैरे काही हात लावणार नाही, ते मला सरकार पगार देतं, तुमच्या फाईलवर सही करतो, जा. शिपायाला रोज त्याला चिडायची सवय असते, धाक लावला पाहिजे. पण देव शेजारी असतो. आता शिपाई क्लार्क बिचारे घाबरत येतात, आता साहेब आपल्याला बोलतील वाकडं. पण ते देवाकडे पाहतो, काही नाही काही नाही, अरे तुम्ही आनंदी राहा, मी आनंदी राहतो. जेवण केले का तुम्ही आधी वेळेवर जेवून घ्या आणि काही जास्त वेळ थांबायची गरज नाही, लवकर घरी जा, बायका पोरं वाट पाहतात. सगळेजण आश्चर्य होते, आपल्या साहेबाचं काय डोकं फिरलं का, इतकं चांगलं कसं काय वागायला. घरी येतो, रोज घरी आले की बायकोशी तकतक करणारा असतो, भाजी तिखट झाली, मीठच घातलं नाही, अमुकच झाले, बायको घाबरतच असते. तो जेवायला बसतो, बायको घाबरत असते, आता हा काय ताट फेकून देतो काय रोजच्यासारखं. पण देव शेजारी बसलेला असतो, मग त्याला लाज वाटते, आपण देवासमोर असं कसं वागावं. मग तो अगं भाजीत थोडंसं मीठ कमी वाटतं मला, दे बरं मिठाचं थोडंसं, छान झाली हा भाजी तुझ्या हातून आज. बायकोला आश्चर्य वाटतं, आपला नवरा इतका कसायासारखा ओरडाओरडा करणारा आज एकदम छान भाजी आहे म्हणतो आणि चिडला नाही, भाजीत मीठ कमी आहे तरी. आठ दिवस असे जातात, त्याला रात्री झोप येत नसते, त्याला आठ दिवस शांत झोप लागते. बायको म्हणते, का हो आज तुम्ही एकदम फ्रेश ठेवले, अगं मला झोप लागायची, आज आठ दिवस झाले खूप शांत झोप लागते. भगवंत सांगतात, अरे आठ दिवस झाले म्हणजे मी तुला आठ दिवस राहतो म्हणलं, आता मी जातो. भक्त त्याच्या पाया पडतो आणि सांगतो की तुम्ही समक्ष असल्यामुळं माझ्या हातून प्रत्येक गोष्ट चांगली झाली आणि प्रत्येक गोष्ट चांगली झाल्यामुळं माझ्या हृदयात आनंद आला, शांत झोप लागली आणि मला कोणत्याही गोष्टीचं दुःख वाटेना असं झालं. या कथेचा अर्थ काय की आपण ही गोष्ट मनात ठेवली की आपल्याला देव नाही दिसत, पण देव पाहतो ही मनात भावना आपल्या आली की आपल्याला सुखदुःखाच्या पलीकडे जातो आणि एक आत्मीय आनंद लाभतो. जगात कोणती गोष्ट बाहेरून येत नाही. आपलं देह पंचमहाभूताचं बनतं, जाताना आपण पंचमहाभूतामध्येच विलीन होऊन जातो. कोणीही हे शरीर बरोबर घेऊन वरती जात नाही, जातो तो फक्त आत्मा. म्हणून चांगलं वागलं चांगलं फळ मिळेल, वाईट वागलं वाईट फळ मिळेल. काही बरोबर नेता येत नाही तर मग आपण त्याचा मोह धरण्यामध्ये अर्थ नाही.
जेवढं आपल्याला भगवंताने दिलं त्यातला काही हिस्सा दानधर्म करा, गरिबांना सुखी करा, देव तुम्हाला सुखी नक्की करेल. आपल्याकडे पैसा आहे त्यातला थोडासा वाटप करा गरिबांना, अन्नधान्य द्या, जेवायला द्या, त्यांना गरिबांना कपडे नाही त्यांना कपडे द्यायचा प्रयत्न करा. ज्या गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं घेता येत नाही त्यांच्यासाठी तुम्ही वह्या पुस्तकं घेऊन द्या. आणि परत ते विसरून जा की मी कोणाला मदत केली. आणि प्रत्येकाला समान मान, प्रत्येकात परमेश्वर आहे हे मानलं की हा हलका, हा नीच, हा शिपाई, हा मालक असं काही भावना येत नाही. भगवान सांगतात ते, मग हा मशकू हा गजू, मशक म्हणजे मच्छर, हा मच्छर आहे, हा हत्ती आहे, की शपचू हा द्विजू, पवित्र ब्राह्मण आहे, हा दुसरा कोणी पापी माणूस आहे. पहिलं इतरू आत्मजू, हे उरेल काही, हे असं काही मनामध्ये येणार नाही. जातीभेद मानला जाणार नाही, गरीब श्रीमंत मतभेद मानला जाणार नाही. ना तरी हे धेनू हे श्वान, गाईला आपण पवित्र मानतो कुत्र्याला हाकलून देतो, तसं होता कामा नये. एक गुरु एक हीन, हे असो कैचे स्वप्न जागत या. आपल्याला गाय आणि कुत्रा दोघांमध्येही देव दिसायला लागतो. येथ भेदू तरी की देखावा, जरी अहम भाव उरला होवावा, तो आधीची नाही आगवा, आता विषम काही. मनामध्ये जो अहमभाव आहे, भेदाभेद आहे, तो आपोआप सगळा नष्ट होतो. की जेव्हा आपण मनात आणतो की मी परमेश्वर माझ्याकडे पाहतोय, ही भावना मनात आली की तुम्हाला कुत्र्याला हाड हकलून द्यायची इच्छा होणार नाही. कोणी एखादा गरीब माणूस मागायला आला, काही भूक लागली देता का, तर तुम्ही त्याला काय निदान दोन पोळ्या आहेत बाबा, अर्धी पोळी देते तुला, घे खा, असं आपण आपोआप म्हणू. कारण आपल्याला माहिती आहे परमेश्वर आपल्याकडे पाहतो. आपण जर त्याला म्हणलं ए हो बाहेर, तर परमेश्वर कदाचित आपल्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. ज्ञानी मनुष्य राहून संसारातच परमेश्वराची भावना करतो. आता काय असतं की कोणतीही गोष्ट परमेश्वर देत नाही हे मनामध्ये ठसवा. आपण आपल्या कर्माने सुखदुःख भागवत मागवत असतो. एक उदाहरणच तुम्हाला देतो आणि नंतर मग हे प्रवचन थांबवू आपण. की एका माणसाला दोन पोरं होते, दोघं परीक्षेत पास झाले म्हणून वडिलांनी खुश होऊन शंभर शंभर रुपये त्यांना बक्षीस दिले की ठीक आहे जा, तुम्हाला काय हवं ते मजा करा. एक मुलगा गेला, त्यांनी बाजारातून शंभर रुपयाची छान पुस्तकं आणली आणि ते वाचत बसले. त्याच्या ज्ञानामध्ये भर पडली, त्याला खूप आनंद झाला, नाही का. दुसरा मुलगा गेला बाजारात, भेळ खा, पाणीपुरी खा, हे खा ते खा, आईस्क्रीम खा, सरबत पी, शंभर रुपये खर्चून मोकळा आला. पप्पाने म्हणलं, बाई खूप मजा केली. म्हणलं का, रात्री पोट दुखायला लागलं.
ज्यांनी पुस्तक वाचले तर त्याला खूप आनंद आणि शांत झोप लागली. मग आता मला सांगा, त्या मुलाला जी शांत झोप लागली, आनंद झाला, तो वडिलांनी दिला का? त्या ज्या मुलाचं पोट दुखत होतं, तो रडत होता, ते दुःख वडिलांनी दिलं का? नाही. वडिलांनी फक्त शंभर रुपये दिले. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने सुख मिळवलं आणि एकाने दुःख मिळवलं. तीच गोष्ट आपल्याला आहे की आपल्याला परमेश्वर समोर ठेवलेलं असतं. आपण चांगलं कर्म केलं, चांगल्या विषय लागतं. आपण वाईट कर्म केलं, आपल्याला दुःख हे येणार. तुम्हाला नोकरी मिळत आता खूप उदाहरणं आहे की लोक शिपाई म्हणून नोकरी लागतानंतर त्या कारखान्याचे जनरल मॅनेजर झालेले सुद्धा मी पाहिलेले आहेत. कर्तृत्व पण जात चांगलं वागलं की आपोआप मालक त्यांना पुढं नेतो. आणि तुम्हाला चांगला जॉब लागला आणि तुम्ही भ्रष्टाचार केला, तुमची नोकरी जाणार, तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही. शिक्षण झाले, इंजिनियर झाले तरी तुम्ही शेवटी भिकेला लागला. कर्तृत्व कोणाचं आहे? परमेश्वराचं आहे का? नाही ना. बायको पुष्कळ देवधर्म करते, अहो मी एवढे उपवास करते, माझ्या नोकरी नोकरी गेली, जाणार ना. तुमच्या नवऱ्याने पाप केलं तर त्याची नोकरी ही जाणारच. तुमच्या नवऱ्याने चांगलं कर्म केलं, त्याला चांगला जॉब मिळणारच. त्याच्यामुळं कर्म करताना परमेश्वराची आठवण ठेवा, तो आपल्याकडं पाहतो हे भान ठेवा. म्हणजे तुम्हाला कर्माचा अभिमानही होणार नाही, त्याचं सुखदुःखाचा पण त्रास होणार नाही. आज आपण इथं थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा विनंती, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते सुद्धा मांडा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.